आणि दुसरीकडे Pankaja Munde यांच्या मंचावरून खरं तर आज Pankaja मुंडेंपेक्षा Dhananjay मुंडेंची जी वादळी वक्तव्य आपल्याला पाहायला मिळाली, कुठेतरी जी त्यांची चुप्पी होती खरं तर ती त्यांनी आज तोडली आणि त्यांनी ते आपल्या विचारांचं एक सोनं म्हणा किंवा त्यांच्या डोक्यात जे मागच्या काही दिवसांपासून चाललं होतं, जे त्यांना व्यक्त व्हायचं होतं, त्यांना एक मंच हवा होता, तर तो खरं तर आज दसरा मेळाव्याचा होता. आणि त्या बहिणीच्या मंचावरून धनुभाऊंनी आपल्या डोक्यातल्या विचारांना खरं तर एक वाट मोकळी करून दिली आणि त्यांनी त्यांच्या म्हणजे त्यांच्या डोक्यात जे विचार होते, इतके दिवस ते जे शांत होते त्याविषयी सुद्धा त्यांनी बोलून दाखवलं. त्यांच्यावर खरं तर जे आरोप करणारे होते त्यांच्या आरोपांना सुद्धा आज Dhananjay मुंडेंनी प्रत्युत्तर दिलं. त्यामुळे ओव्हरऑल आजचे हे मेळावे प्रचंड गाजले. त्यामुळे जर ओव्हरऑल जिस्ट सांगायचं झालं तर Pankaja मुंडेंच्या मेळाव्यातली 5 कारणं काय होती, तर पहिलं म्हणजे Pankaja मुंडेंच्या मेळाव्यात Dhananjay Munde उपस्थित होते पण Laxman Hake उपस्थित नव्हते, त्यामुळे खरं तर चर्चा झाली. दुसरं म्हणजे Dhananjay मुंडेंनी इतक्या दिवसांमध्ये जी काही त्यांनी चुप्पी साधली होती ती आज मोडली आणि ती मोडीत काढतानाच त्यांनी आपल्या तडफदार आक्रमक शैलीत भाषण केलं आणि मग ओव्हरऑल त्यांच्यावर होणाऱ्या सगळ्या आरोपांना प्रत्युत्तर सुद्धा दिलं. तिसरी गोष्ट जी वादग्रस्त ठरू शकते ती म्हणजे Pankaja मुंडेंच्या दसरा मेळाव्यात Walmik Karad चे पोस्टर्स झळकले. त्यामुळे आता ते पोस्टर्स कुणी झळकवले, काय केलं, त्याच्या मागे काय कारण आहे हे अजूनही समोर आलेलं नाही आहे, पण ते आपल्याला जे त्यांच्या मेळाव्याच्या क्लिपमध्ये होतं, व्हिज्युअल्समध्ये होतं ते आपल्याला पाहायला मिळालं आहे. चौथा मुद्दा म्हणजे विचारांचं सोनं लुटण्याऐवजी तेथे खरं तर आज गर्दी, तिथली गर्दी होती ती खरं तर खूप मोठी धोक्याची घंटा सांगणारी होती की जो समाज खरं तर ऊस कामगार असेल, इतर असेल, जो कामगार वर्ग आहे, ज्या कामगार मजुरांना घेऊन खरं तर गोपीनाथ मुंडेंनी त्यांना पुढे नेण्यासाठी जी ही चळवळ, ही परंपरा सुरू ठेवली आहे, त्याला आज काहीशी बेशिस्तपणा तिथे होता, तिथे गर्दी आवरता येत नव्हती. आणि मग ज्यावेळेस Dhananjay Munde आणि Pankaja Munde भाषण करत होते त्यावेळी एक वेळ अशी आली होती की Pankaja Munde पुढे बोलतायत आणि मागे Dhananjay Munde हे गर्दीला आवर घालतायत. त्यामुळे हे चित्रसुद्धा बरं नाही आहे. Beed जिल्ह्याचं चित्र बरं आहे असं म्हणावं असं अजिबात नाही आहे. म्हणजे आर्यमन हे Pankaja मुंडेंचे चिरंजीव आहेत. आर्यमन हे गेल्या वर्षी पहिल्यांदा Pankaja मुंडेंच्या दसरा मेळाव्यात आले होते आणि हा त्यांचा दुसरा दसरा मेळावा होता जिथे ते काही बोलले नाहीत पण त्यांची उपस्थिती बरंच काही सांगून गेली. त्यामुळे आता हे महत्त्वाचे मुद्दे होते. आपल्याला या रीडिंग बिटवीन the lines सांगण्याचा हा प्रयत्न होता. याविषयी आपली मतं कमेंट करून जरूर सांगा. तुर्तास तेच थांबूयात. तोपर्यंत इतर बातम्यांसाठी पाहत रहा सकाळ.